नमस्कार. आज या ठिकाणी आपण जो प्लॉट पाहत आहात हा ड्रॅगन फ्रूट अ, लागवड केलेला आहे. या ठिकाणी मुंबई उपनगरातील अ, भाईंदर येथील मनोरी ह्या गावामध्ये जेरी डिसोजा हे अ, शेतकरी आहेत. अंकल, हे जे जेरी डिसोजा शेतकरी आहेत यांनी या ठिकाणी हे ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट लावलेला आहे. तेरा महिने लागवड करून ह्या पिकाला झालेले आहेत आणि या ठिकाणी ही फुलधारणा आणि फलधारणा झालेली आहे. सपोर्टिंग सिस्टीम टेक्निकल केलेली असून हा प्लॉट आपण पाहत आहात. या प्लॉटच्या ज्या अ, लागवडीला ज्या काही अडचणी आहेत त्याच्यावर उपाययोजना किंवा मार्गदर्शन करण्यासाठी हिरवळ कृषीचा त्यांनी अ, सल्ला घेण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर या ठिकाणी आपण त्यांना जे आवश्यक मार्गदर्शन आहे किंवा आवश्यक जो सल्ला आहे तो दिलेला आहे. एकंदरीत ही जी आपण लागवड पाहत आहात ही लागवड व्यवस्थित झालेली असून याला या ठिकाणी कळ्या आणि चांगला फळांचा बहर जो आहे आहे हा आपण पाहत आहात. धन्यवाद.